नमस्कार, Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आता मकर संक्रांत आलेली आहे, तर मकरसंक्रांत स्पेशल आपण तिळगुळाचे लाडू करणार आहोत आणि खायला तर एकदम टेस्टी लागतं आणि गूळ हा पौष्टिक आहे. साखरेपेक्षा आपण इथे गुळाचा वापर करून तिळगुळाचे लाडू तयार करणार आहोत. अगदी पाच सहा मिनिटात हे लाडू तयार होतात झटपट. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही करू शकताल. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली आणि व्लॉग टाकले तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल आणि घरच्या साहित्यात हे लाडू तयार होतात. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे, त्यानंतर एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटीच्या निम्मे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे जास्तही घेऊ शकता. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवलेली होती, त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया आणि आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत कलर चेंज होईपर्यंत. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा आपल्या कलर चेंज होत आलेला आहे. इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर आता ते मी काढून घेते. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. तुम्हाला जास्त लाडू करायचे असतील तर तुम्ही जास्तही तीळ घेऊ शकता प्रमाण त्याचे. त्यानंतर आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले तीळ उडायला लागलेले आहेत, त्याचा कलर चेंज होत आलेला आहे. मस्त असं आपले तीळ भाजत आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत, तर आपण आता हे तीळ काढून घेणार आहोत. मस्त असा कलरही चेंज झालेला आहे आणि त्याचा खमंग असा वास पण येत आहे. त्यानंतर त्याच कढईत आपण गूळ टाकून घेणार आहोत. तुम्ही तूपही टाकू शकता त्या अगोदर. त्यानंतर आपण आता गूळ मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हलवत राहायचं. इथे आपला गुळाचा पाक तयार होत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे आपण, सर्व शेंगदाण्याची साल काढून घ्यायची. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून थोडंसं नॉर्मल बारीक करून घेणार आहे. तुम्ही उकळीत ही जाडसर कुटून घेऊ शकता. मी अशा प्रकारे कुटून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपला तुम्ही बघू शकता पाक तयार होत आलेला आहे. पाक तयार झालेला आहे की नाही हे कसं बघायचं, तर आपण एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यानंतर आपण त्यामध्ये तो पाक टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. लई कडकही नाही करायचा, म्हणजे लाडू पटकन वळणार नाहीत, जरा मीडियमच ठेवायचा. त्यानंतर आपण त्या पाकामध्ये शेंगदाणे टाकून घेणार आहोत. नंतर आपण त्यामध्ये तीळ ॲड करणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण त्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे व ते सर्व मिश्रण आता आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत.
असं सर्व आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता लय कडकही पाक नाही करायचा आणि लय लूज पण नाही ठेवायचा. मीडियम पाक झाल्यानंतर आपण त्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे ॲड केलेले आहेत. तुम्ही बघू शकता तुम्ही गॅसवरती सुद्धा हे लाडू बांधू शकता, गॅस बंद करून कढई गॅसवरती ठेवून, कारण गरम राहिलेले मिश्रण थंड नाही होणार. मिश्रण म्हणजे आपल्याला लाडू छान बांधता येतात. थंड झाल्यानंतर ते कडंग होतं मिश्रण, त्यामुळे लाडू नाहीत बांधता येत. त्यामुळे तुमच्याबरोबर कोण असेल तर त्यांना मदतीला घेऊ शकता लाडू बांधण्यासाठी, म्हणजे एकदम फास्ट लाडू हे तयार होतील. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिश्रण झाल्यानंतर किती मस्त असा आपला लाडू तयार होतोय. झटपट असा हा लाडू तयार होतो, फक्त पटकन बांधावे लागतात. जरा हातालाही चटके बसतात खूप, पण लवकर बांधल्याने खूप छान लाडू तयार होतात. तुम्ही बघू शकता अजून एकदा मी तुम्हाला करून दाखवते किती मस्त असे आपले लाडू तयार होत आहेत. छान असे तुम्ही साईज त्याची बारीक मोठी ठेवू शकता, तुम्हाला आवडेल तशी. मी एवढ्या साईजचे लाडू बांधून घेतलेले आहेत आणि किती झटपट असे आपले लाडू तिळगुळाचे तयार झालेले आहेत. तुम्ही संक्रांत स्पेशल आपले तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही सक्रा संक्रांतीनिमित्त असे लाडू घरी नक्की बनवून बघा, कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी किंवा ब्लॉग टाकले तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.